दोन हजार एकोणावीस देशाच्या इतिहासातील एक निर्णायक वर्ष. या दिवशी केंद्र सरकारनं कलम तीनशे सत्तर हटवलं आणि जम्मू काश्मीरचा विशेष दर्जा संपुष्टात आला. या घटनेला सहा वर्ष पूर्ण झाली. कोणी म्हणालं हा राष्ट्रीय एकात्मतेचा विजय आहे, तर काहींनी याला संविधानाचा संकोच म्हटलं. पण आज सहा वर्षानंतर आपण राजकारणाच्या पलीकडे जाऊन विचार करूया, जम्मू काश्मीरमध्ये प्रत्यक्षात काय बदलले? गुंतवणूक वाढली का? रोजगाराच्या संधी निर्माण झाल्या का? आणि पर्यटन पुन्हा उभं राहिलं आहे का? नमस्कार, मी विजया. केंद्रशासित प्रदेश बनलाय, निवडणूकही झाली. एखादा अपवाद वगळता तर काश्मीर शांत आहे. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, काय बदललंय? जम्मू काश्मीरमधली अर्थव्यवस्था सध्या कशी आहे? पर्यटन, शिक्षण, रस्ते, अर्थव्यवस्था याला गती मिळाली आहे का? चला जाणून घेऊया. कलम तीनशे सत्तर नंतरच्या जम्मू काश्मीरच्या सहा वर्षाच्या आर्थिक आणि सामाजिक आणि शैक्षणिक लेखाजोखा. कलम तीनशे सत्तर हटल्यानंतर केंद्र सरकारनं सर्वात आधी औद्योगिक विकासासाठी दोनशे एकवीस मध्ये विशेष योजना आणली. आजपर्यंत एक पॉईंट त्रेसष्ट लाख कोटी रुपयांची गुंतवणूक प्रस्तावित झाली आहे. त्यातील पन्नास हजार कोटींचे प्रकल्प प्रत्यक्षात अंमलात येण्याच्या टप्प्यावर आहे. तीनशे एकोणसाठ उद्योग सुरू झालेत. एक हजार चारशे चोवीस उद्योग प्रगत टप्प्यावर आहेत. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये गुंतवणूक वसुली दोन हजार एकोणावीस पूर्वीच्या तुलनेत दहा पट वाढली आहे. महसूल आणि जी डी पी कर संकलनातही वाढ झाली आहे. बारा टक्के जी एस टी वाढ, एकोणचाळीस टक्के महसुली करात वाढ आणि करेतर महसुलात पंचवीस टक्के वाढ. जम्मू काश्मीरचा जी डी पी दोन हजार पंधरा ते सोळा मध्ये एक पॉईंट सतरा लाख कोटी होता. तो आता दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये दोन पॉईंट त्रेसष्ट लाख कोटींवर गेला आहे. वीज आणि पायाभूत सुविधांचा आढावा घेऊया. वीज सुधारणा मोठ्या प्रमाणात झाल्या. पाच पॉईंट चौऱ्याहत्तर लाख स्मार्ट मीटर बसवण्यात आले. ट्रान्समिशन डिस्ट्रीब्युशन तोटा पंचवीस टक्क्यांनी कमी झाला. सरकारनं जवळपास दहा हजार कोटींचा खर्च वीज पायाभूत सुविधांवर केला आहे. पण वीज निर्मिती तीन हजार पाचशे मेगावॅट होते. हिवाळ्यात बर्फवृष्टीमुळे मात्र वीज निर्मिती कमी घसरते. दोन हजार एकोणावीस वीस मध्ये आर्थिक तोटा होता रुपये एक हजार एकशे एकोणचाळीस कोटींचा, पण दोन हजार तेवीस ते चोवीस मध्ये तो नफा एक हजार सातशे कोटींवर पोहोचला. दोन हजार एकोणावीस नंतर पंच्याहत्तर नवीन पर्यटन स्थळे उघडली गेली. दोन हजार तेवीस मध्ये विक्रमी दोन पॉईंट अकरा कोटी पर्यटकांनी भेट दिली, जे जी डी पीच्या साठ टक्केपर्यंत योगदान देतात. दोन हजार पेक्षा अधिक होमस्टे सुरू झाले, विशेषतः दुर्गम भागात. जम्मू काश्मीरमध्ये शिक्षण आणि युवा विकासावर भर देण्यात आला. शिक्षणाच्या क्षेत्रातही प्रगती झाली. I I T Jammu आणि एम्स जम्मू येथे सुरू मिशन युथ अंतर्गत विविध स्किल डेव्हलपमेंट, स्टार्टअप आणि फायनान्शियल सहाय्य कार्यक्रम सुरू झाले. इन्फ्रास्ट्रक्चर विकास कसा झाला हे बघूया. गेल्या दोन हजार एकोणावीस पासून जम्मू काश्मीरमध्ये नऊ हजार पाचशे किलोमीटर रस्त्यांचं बांधकाम झालं.
प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत दुर्गम गावांना रस्ते जोडणं सोपं झालं. पायाभूत सुविधांमध्ये तर वेगवान प्रगती झाली. जगातील सर्वात उंच रेल्वे पूल चेनाब ब्रिज पूर्ण झाला. जोजिला बोगदा श्रीनगर लेह कनेक्टिव्हिटी क्रांती घडवून आणली. नवीन टनेल्स, ब्रिजेसमुळे प्रवासाचा वेळ निम्म्यावरती आला. एवढंच नाही तर डिजिटल क्रांतीही झाली. सरकारच्या डिजिटल इंडिया योजनेमुळे चार जी बी इंटरनेट सेवा पूर्णपणे सुरू झाली. ई गव्हर्नन्स सेवांचा वापर वाढला. Digi locker, online revenue record यामुळे सामान्य माणसाचा कारभार सोपा झाला. चार महिला उद्योजकता वाढले. विशेषतः होमस्टे, हस्तकला, ॲग्रीबेस्ड स्टार्टअप्समध्ये महिलांचा सहभाग जास्त वाढला. महिलांसाठी प्रशिक्षण केंद्र, स्वयंसहाय्यता समूहांमुळे आर्थिक स्वावलंबनात वाढ झाली. कृषी क्षेत्रातील सुधारणा. जम्मू काश्मीरमध्ये हाय डेन्सिटी ॲपल प्लांटेशन योजना लागू करण्यात आली, ज्यामुळे उत्पादनात चाळीस ते पन्नास टक्के वाढ झाली. ऑर्गॅनिक शेती आणि केसर उत्पादनाला जी आय टॅगसारख्या सुविधांचा फायदा झाला आहे. पायाभूत सुविधा, गुंतवणूक, शिक्षण आणि टुरिझम यात खरंच प्रगती झाली आहे. आता खरी कसोटी आहे ही प्रगती स्थिर आणि सर्वसमावेशक ठेवण्याची. कलम तीनशे सत्तर गेलं आणि काश्मीरमध्ये बदल घडायला सुरुवात झाली. रस्ते झाले, गुंतवणूक आली, टुरिस्ट परतले. पण मग काश्मीर बदलतोय का? तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.
KayChalalay?